मध्यवर्ती प्रचार पक्ष कार्यालयाचा उद्घाटन सोहळा संपन्न झाला. यावेळी महाविकास आघाडीचे सर्व आजी माजी खासदार, आमदार व सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
काँग्रेस पक्ष कार्यालय आणि आघाडी प्रचार कार्यालयाचं उद्घाटन झालं. अनेक लोक इथं तुम्ही बघतात, एक आनंदी उत्साही वातावरणामध्ये इथं आलेत आणि चांगल्या दुग्ध शर्करा योग म्हणला सारखं माननीय आंबेडकर साहेबांनी नांदेड जिल्ह्याला पाठिंबा दिला, त्यामुळं अति आनंद झाला आणि ही जागा निश्चित आज आम्हाला आमच्या पार्ट्यामध्ये आमच्या कार्यकर्त्याच्या जोरावर ते पडणार आणि ही निवडणूक सर्वसामान्य कार्यकर्त्याच्या जोरावर मी तो उभा टाकणार.
त्याला घसरू दे ना का आपले आपले तू हात
आज आता प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्याला उभा टाकण्याचा अधिकार आहे. भाजप राहू द्या, आणखी कुठल्या पक्षाचं राहू द्या, आम्ही आमच्या पक्षाचं या ठिकाणी उमेदवार म्हणून आहोत. आता त्यांच्याविषयी लोक ठरवतील काय करायचं.
आपण सरपंच पदापासून आता खासदारकीचा निवडणूक लढवतात, काय बदल दिसतात आपल्याला या निवडणुकीमध्ये, काय वाटतंय?
नाही, आता सरपंच पद मी जवळपास गावामध्ये पंधरा वर्षी केलं, जिल्हा परिषद सदस्य दोनदा बोललो, सोळा वर्ष आमदारकी केली आणि आज आता लोकसभेला उमेदवारी पक्षाच्या माध्यमातून मला या मिळाली, उमेदवार म्हणून इथं उभा आहे.
थोडं. मागे मागे.
आता ह्या कार्यकारिणीमध्ये मागच्या जवळपास ऐंशीला मी सरपंच होतो आणि आज दोन हजार तेवीस चोवीस चालू आहे. त्याच्यामुळं अनेक बदल आपल्याला या कार काम काम करत असताना दिसून येतात
साहेब, आपल्या उमेदवारी संदर्भात आपण उमेदवारी मागे घेणार अशा चर्चा आहे.
आहे.
काय काय?
ही ही अफवा आहे. मी माझा फॉर्म निश्चित भरणार आहे, मीच उमेदवार होणार. मी एक डम्मी फॉर्म म्हणून असावा, आपण जी का दक्षता घेतो, त्यामुळं मी माझ्या मुलाचा, इतराला न करता मी माझ्या मुलाचा फॉर्म, डम्मी फॉर्म त्या ठिकाणी दाखल करणार.
धनशक्ती विरुद्ध जनशक्ती असा संघर्ष होणार.
हो, आज समोरचे धनदांडगे आहेत, आज सर्वसामान्य गरीब माणूस माझ्या पाठीशी आहे, म्हणून ही लढाई धनशक्ती विरुद्ध सर्वसामान्य कार्यकर्त्याची आहे.